जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मना वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे, अपत्या परी पाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. दशक दोन समास दोन, उत्तम लक्षणे. मागच आपण पहिल्या समासामध्ये मूर्ख लक्षणं ऐकली. आता समर्थ उत्तम लक्षणं सांगायला प्रारंभ करतायत आणि ती लक्षणं सांगताना सर्वप्रथम एक ते महत्त्वाची सूचना देत आहेत, श्रोता व्हावे सावधान. सावध होऊन आता तुम्ही उत्तम लक्षणं ऐका की जी लक्षणं आपल्या जीवनामध्ये आली तर आपण उत्तम पुरुष म्हणवले जाऊ, आपल्या जीवनाचा योग्य दिशेनं विकास होईल आणि स्वतःसाठी, कुटुंबासाठी, समाजासाठी आणि राष्ट्रासाठी आणि अर्थातच संपूर्ण जगासाठी आपण उपयुक्त ठरू. आपलं योगदान हे रचनात्मक असेल, विघटनात्मक नसेल. असे सद्गुण आपल्याकडं असले पाहिजेत. पण असे सद्गुण किंवा ती लक्षणं सांगताना समर्थांनी निषेध आज्ञा भरपूर केलेल्या आहेत. शास्त्रामध्ये दोन प्रकारच्या आज्ञा आहेत. एकाला विधियुक्त आज्ञा म्हणतात, ज्याला डूज असं म्हणतात, आणि दुसऱ्या निषेधात्मक आज्ञा, त्याला डोंट्स असं म्हणतात. Dos and don'ts. इथं काय करायचं नाही म्हणजे तुम्ही उत्तम ठराल, हे समर्थांनी प्राधान्यानं सांगितलेलं आहे. इकडं आपलं लक्ष गेलं पाहिजे की तुम्ही अमुक अमुक करायचं टाळा म्हणजे तुम्ही शहाणे ठराल. ते सांगताना समर्थ वाट पुसल्या विण जाऊ नये, फळ ओळखल्या विण खाऊ नये, पडली वस्तू घेऊ नये एकाएकी असं म्हणतात. बघा, मुळात हा पारमार्थिक ग्रंथ आहे, अध्यात्म प्राप्ती करून घेण्यासाठी असणारा हा ग्रंथ आहे. पण समर्थ अत्यंत बाळबोधपणे आपल्याला जीवनातील पहिल्या पायरीपासून शेवटच्या पायरीपर्यंत कसं न्यायचं हे ठरवून उपदेश करायला त्यांनी प्रारंभ केलाय. ही किती त्यांची कृपा आपल्यावर आहे असं म्हणायला पाहिजे. अरे समर्थ सांगतात वाट पुसल्याविण जाऊ नये.
आपण सामान्य मार्गातून जात असताना सुद्धा शंभर वेळेला वाट पुसावी लागते. पुसावी लागते याचा अर्थ विचारावी लागते, कुठं वळू, डावीकडे जायचं की उजवीकडे जायचं आहे. आणि हल्ली तर त्या जी पी एसच्या माध्यमातून त्या ताईच सांगतात आपल्याला, turn left, turn right, take a U turn. पण ते आपण फॉलो करतो का? कारण आमच्यापेक्षा त्या सॅटेलाईटला जास्त माहिती आहे असा आपला विश्वास आहे. परमार्थाच्या मार्गावर सुद्धा वाट पुसल्याविण जाऊ नये. गमूपंथ अनंत या राघवाचा, त्या राघवाचा मार्ग जाय मार्गावर जर जायचं असेल तर योग्य मार्गदर्शक संत सत्पुरुष साधक यांना विचारूनच पुढे जायला हवं. फळ ओळखल्या विण खाऊ नये, ही तर सूचना सगळ्यांनाच माहिती आहे. आणि पडली वस्तू घेऊ नये एकाएकी. बेवारस असणारी एखादी गोष्ट माझी आहे म्हणून घेऊ नये, काय लचांड मागं लागेल सांगता येत नाही. आणि आजच्या काळात तर या सगळ्या विचित्र परिस्थितीमध्ये, त्या अतिरेकांच्या सगळ्या विचित्र हालचालींमध्ये काही सांगता येत नाही की पडलेली वस्तू काय असेल आणि काय गोंधळ होईल. म्हणून माणस बघा, याच्यातून समर्थ हे शिकवतायत की तुमचा लोभ तुम्हाला नियंत्रित करता आला पाहिजे. माझा ज्या वस्तूशी ज्या गोष्टीशी संबंध नाही त्याच्याबद्दल मला आपलेपणा वाटता कामा नये, त्याची आसक्ती माझ्यामध्ये जागृत होता कामा नये. आणि म्हणून समर्थ आपल्याला रोखतायत. अतिवाद करू नये, पोटी कपट धरू नये, शोधल्याविण करू नये कुळहीन कांता. वादविवाद ही अशी एक वाईट गोष्ट आहे जी कलियुगामध्ये फोफावत चाललेली आहे. कारण कली शब्दाचा अर्थच कलह असा आहे. जो कलह स्वतः करतो आणि इतरांना करायला भाग पाडतो त्याला कली असं म्हणतात. म्हणून या युगामध्ये तुम्ही बघता सर्वत्र टीव्ही, रेडिओ, इकडं तिकडं चार लोक एकत्र आले की कलह सुरू होतो. त्या वेगळ्या वेगळ्या डिबेट्स असतात, त्या आपण पाहत असतो. म्हणजे आजच्या दृष्टिकोनातून दासबोध पाहण्याचा प्रयत्न करूया. तो कलह होत असतो आणि समर्थ इथं सांगतायत अतिवाद करू नये, म्हणजे थोडा वाद करायला हरकत नाहीये असा अर्थ नाही, पण अतिवाद तर अजिबातच करू नये. थोडासा वाद व्हायला लागला तिथंच थांबावं, तिथंच स्वतःला रोखावं. अरे हा वाद पुढं पुढं जाऊन अधिक भीषण स्वरूप ग्रहण करेल, म्हणून त्या मार्गाला जायला नको. आणि मग ते पुढे म्हणतात पोटी कपट धरू नये. कपट वृत्ती ही नीच वृत्ती आहे, वाईट वृत्ती आहे, पुतनेची वृत्ती आहे. पोटात कपट ठेवणं ही वृत्ती अत्यंत जघन्य अशी वृत्ती आहे, तिचा त्याग करावा. आणि फार महत्त्वाचा मुद्दा विशेष करून तरुणांसाठी समर्थ सांगतात, आणि तो म्हणजे शोधिल्या विण करू नये.
कुळहीन कांता. आपल्या कुळाला साजेशी अशीच कन्या आपल्या घरात यायला हवी. धर्माचं प्राधान्य असताना घरामध्ये विवाहासारखे संस्कार मेरी मर्जी या नियमाखाली केले जात नसत, कारण त्याला संस्कार असं नाव होतं. आता तो एक इव्हेंट झालेला आहे, त्यातला संस्कारपणा निघून गेलेला आहे. फार महत्त्वाची सूचना समर्थ इथं तरुणांना देत आहेत. विवाह हा संस्कार आहे, that is not an event. आणि म्हणून संस्कार हा सुसंस्कृत ज्ञानी लोक करवून देत असतात आणि आपण तो स्वीकारायचा असतो. म्हणून घरातील वडीलधाऱ्यांच्या अनुमतीनं, संत सत्पुरुषांच्या अनुज्ञेनं विवाह संस्कार व्हावा, तरच उत्तम अशी वधू, उत्तम अशी स्त्री तुम्हाला वधू रूपामध्ये, पत्नी रूपामध्ये प्राप्त होईल की जी तुमचं स्वतःचं जीवन आणि तुमच्या कुळाचं उद्धार करेल. म्हणून हा उत्तम गुण आपल्यामध्ये असायला हवा. विचारे विण बोलू नये, विवंचने विण चालू नये, मर्यादे विण हालू नये काही एक. काही लोकांना बोलायची खूप हौस असते, आधी बोलून टाकतात आणि नंतर विचार करतात मी बोललो ते योग्य झालं की नाही झालं. हे शहाण्याचं लक्षण अजिबात नाही. वाणीवर जर संयम असेल तर आधी विचार होईल आणि नंतर बोललं जाईल. म्हणून माणसाने संयम राखावा. बोलण्याचा संयम अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण एक चुकीचा शब्द, एक चुकीच्या दिशेनं केलेला कटाक्ष हा दीर्घकाळ त्रास देतो. म्हणून विचार करूनच बोला. उगीच वेळ जात नाही म्हणून इकडं तिकडं फिरू नये, विवंचने विण चालू नये. काहीतरी विचार मागं असावा, काहीतरी महत्त्वाचं कार्य असावं आणि त्या कार्यासाठीच आपल्याला बाहेर पडता यावं, त्याच्यासाठीच आपण बाहेर पडावं. मर्यादेविण हलू नये काही एक. आणि कार्य करायचं आहे पण त्याची मर्यादाही लक्षात घ्यावी, आपली मर्यादा लक्षात घ्यावी आणि त्या पद्धतीनं संयमित स्थितीमध्ये हे सगळं कार्य पुढे न्यावं. आणखी एक छान गोष्ट समर्थ सांगतात, प्रीती विण रुसो नये, चोरास ओळखी पुसो नये, रात्री पंथ क्रमू नये एकाएकी. रात्री अपरात्री अज्ञात स्थळी जाण्याची चूक, तेही पावसा पाण्यामध्ये तरी विशेष करून माणसानंही करू नये.
महत्वाचा एक मुद्दा सांगतात, जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. आता आर्जव शब्दाचे दोन उच्चार आहेत, एक आर्जव आणि दुसरा आर्जव. आर्जव हा संस्कृत शब्द आहे, आर्जव हा मराठी आहे. आर्जव असा अर्थ केला तर सरळ मार्गी असा अर्थ होतो आणि आर्जव असा अर्थ केला तर अगदी आजीजीनं बोलणं असा अर्थ होतो. आर्जवी वृत्ती, विनयसंपन्न वृत्ती, दोन्ही वृत्ती चांगल्या आहेत. तेव्हा माणसानं सरळ मार्गा मार्गानं चालत राहावं, बोलताना अगदी विनम्रतेनं बोलावं असा अर्थ. पापद्रव्य जोडू नये, दुसऱ्याला लुबाडून पैसे कधीही मिळवू नयेत, कारण त्याला कृष्णधन असं म्हटलेलं आहे. आणि जर धन शुद्ध असेल तर तुमचं जीवन शुद्ध होतं, तुमच्याकडं लक्ष्मी नांदते. पण जर धन अशुद्ध असेल, दुसऱ्याला लुबाडून मिळवलं असेल तर ती लक्ष्मी नसून अलक्ष्मी आहे आणि ही अलक्ष्मी तुम्हा तुमच्या जीवनातील सुख, शांती आणि समाधान नष्ट करून टाकते. आणि पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. पापाचा मार्ग खुणावत जरी असला, भ्रष्टाचार कर, अनाचार कर असा खुणावत जरी असला तरी माणसानं त्या मार्गाकडे पाहू नये आणि पुण्यमार्गाचा त्याग करू नये. निंदा द्वेष त्यागावा, असत्संग धरू नये असं म्हटलं. कुसंग धरू नये हे तर समजतं, असत्संग धरू नये असं का म्हटलं असावं? कुसंग धरू नये हे तरी काही वेगळं सांगायची आवश्यकता नाहीये. असत्संग धरू नये याचा अर्थ सत्संगाच्या नावाखाली मुळात विपरीत काहीतरी घडत असेल तर त्याचा त्याग करावा. नाव आहे सत्संगाचं, पण घडतोय कुसंग, असा घडू नये. कारण हल्ली सत्संगाच्या नावाखाली ढोंग सांभाळणारे अनेक भामटे लोक आहेत की जे स्वतःला फार मोठे ज्ञानी म्हणवतात, भक्त म्हणवतात आणि सगळा पैशाचा आणि वासनांचा गोंधळ त्यांच्याकडं असतो. अशा लोकांच्या नादाला लागू नये ह्यासाठी समर्थ असत्संग धरू नये असं म्हणतायत. आणि द्रव्यदारा हरू नये बळात्कारे, दुसऱ्याचा द्रव्य आणि दुसऱ्याची स्त्री यांचं बलपूर्वक अपहरण माणसाने करता कामा नये. वक्त्याला विनाकारण बोलता बोलता मध्येच अडव अडवायचं नाहीये. ऐक्यतेसी फोडू नये. तो विषय आणि त्याची धारणा यांचं जे ऐक्य झालेलं आहे ते फुटू देऊ नये, सदैव एकाग्र असावं. विद्या अभ्यास सोडू नये काही केल्या. मग कुणाशी भांडण्यापासून स्वतःला कसं टाळावं, दूर राखावं आणि सत्संगाला कधीही कसं त्यागू नये याचा उपदेश समर्थ करतात. क्रोध आणि त्याच्यापासून दूर राहणं आणि कुणी जर काही सांगत असेल, समजावत असेल तर त्याचा कंटाळा न करणं याबद्दल समर्थ आपल्याला उपदेश करतात. रुसणं वाईट आहे आणि मी किती मोठा, मी किती थोर, मी किती शहाणा, मी किती सुंदर, मी किती तरुण अशा गोष्टी बडबडू नयेत. त्यामुळं अहंकार पोसला जातो आणि उत्तम गुणाला बाधा येते. आपण एखाद्याला काही शब्द दिला असेल तर तो दिलेला शब्द आपण विसरू नये, हे फार महत्त्वाची सूचना समर्थांची आहे. आणि तो शब्द दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी आपले सर्व आपलं सामर्थ्यपणाला लावावं असं सांगतात. आणि दुसऱ्याला एखादी स्वतः केलेली गोष्ट अनुभव असल्याशिवाय दुसऱ्याला अडवू नये, त्याला त्रास देऊ नये, हा उपदेश आहे. आळस करायचा नाहीये, चहाडी करायची नाहीये आणि स्वतः शोध घेतल्याशिवाय, स्वतः प्रयत्न केल्याशिवाय कुठलंही काम पूर्ण होत नाही हे विसरायचं नाहीये. नंतर एक फार महत्त्वाची ओवी पुढे समर्थ सांगतात, सुखा अंग देऊ नये, प्रयत्न पुरुषे सांडू नये, के कष्ट करिता त्रासू नये निरंतर. माणसाला आळस अत्यंत प्रिय आहे. आळशी मनुष्य पशु समान आहे असं मानलेलं आहे. आळस हा तमोगुणातून येतो. पशूंचं जीवन तमगु तमोगुण प्रधान असतं. तेव्हा माणसानं आळसाला महत्त्व देऊ नये. हा आळस सर्वांना नागवतो. त्याच्यातलं सर्व सामर्थ्य त्या माणसाला अद्भुत कार्य करण्याचं सामर्थ्य असलं तरी आळस नावाचा एक जर दोष त्याच्यामध्ये असेल तर त्याचं सर्व सामर्थ्य तो आळस नष्ट करून टाकतो. म्हणून समर्थांनी आणि हा आळ आळस त्यागावा हा उपदेश समर्थांनी ठाई ठाई दासबोधामध्ये अनेक ठिकाणी करून ठेवलेला आहे. म्हणून आळस करू नका आणि प्रयत्न सोडू नका, तो प्रयत्न योग्य दिशेनं असला पाहिजे. हा उपदेश फार मौलिक असा उपदेश आहे. सभेमध्ये कुणा कुणी काही विचारलं, काही सांगायची वेळ आली तर लाजू नये.
पण बोलताना मात्र बाष्कळपणे काहीतरी बडबड करू नये, विचारपूर्वकच बोलावं. एखादा विषय माहीत नसेल तर विनम्रपणे सांगावं की मला कृपया हा विषय माहिती नाही आहे, मी याच्याबद्दल बोलू शकत नाही, मी अभ्यास करून नंतर बोलेन. पण विचारले म्हणून येत नसताना उगीच रेटून काहीतरी बडबडायचं असं मात्र अजिबात करू नये आणि कुठली पैज लावू नये असं सांगितलं. काही काही माणसं फार चिंता करतात. अशी चिंता करत बसाल तर जीवन नरकप्राय होईल, म्हणून चिंता फार करू नका आणि आळशासारखं जीवन व्यर्थ घालवू नका आणि पापबुद्धीनं परस्त्रीकडे पाहू नका, हाही उपदेश केलेला आहे. सहसा कुणाचा उपकार घ्यायचा नाही, पण जर उपकार घेतलाच तर त्याची परतफेड केल्याखेरीज राहायचं नाही, हेही समर्थ सांगतात. दुसऱ्याला त्रास देणे आणि विश्वासघात करणे या दोषांपासून दूर राहावं. सदैव शुद्ध वस्त्रशुद्ध, देहशुद्ध, वाणीशुद्ध, विचारशुद्ध, मनशुद्ध, चिंतनशुद्ध असं माणसाने अंतर्बाह्य शुद्ध राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याचे विचार व्यापक हवेत, त्याच्यात स्वार्थाचा स्पर्श दिसता कामा नये, स्वार्थीपणानं तो काहीतरी करतोय असं दिसता कामा नये. कुणावर अवलंबून माणसानं राहू नये, स्वतंत्र राहावं आणि स्वतःचं ओझं दुसऱ्यावर टाकू नये. असा मनुष्य आळशी बनायला वेळ लागत नाही. व्यवहारातील महत्त्वाचा मुद्दा समर्थ सांगतात, कुठलाही कर्जाचा कागद किंवा कुठलाही व्यवहाराचा, आर्थिक व्यवहाराचा कागद हा उत्तम पद्धतीनं पुरावा डोळ्यासमोर ठेवूनच करावा, साक्ष समोर ठेवूनच करावा, नाहीतर नंतर तुम्हाला पश्चात्ताप करावा लागेल. आणि हीन वृत्तीच्या माणसाकडून कधीही ऋण घेऊ नये. तो शंभर लोकांना सांगत सुटेल, शंभर वेळेला तुम्हाला आठवण करून देईल की मी तुला पैसे दिले, माझी कृपा आहे म्हणून तुझं चाललंय. म्हणून अशा हीन वृत्तीच्या माणसाकडून कधीही ऋण घेऊ नये. आणि राजाकडं, सरकारामध्ये योग्य व्यक्तीला बरोबर घेतल्याशिवाय, ओळखीच्या व्यक्तीला की ज्याचा काही दबदबा, ज्याची चांगली ओळख सरकारामध्ये आहे, अशा माणसाला बरोबर घेतल्याशिवाय जाऊ नये, तुमचं काम पूर्ण होणार नाही. असे अनेक उपदेश समर्थ करतात. आणि काही व्यसनांच्या बाबतीत समर्थ सांगतायत की धूम्रपान घेऊ नये, उन्मत्त द्रव्य सेवू नये, बहुचकासी करू नये मैत्री कदा.
शिव्यागाळ करणं चुकीचं आहे. उगीच लोकांना हसत बसणं हे चुकीचं आहे. आणि कुठलाही दुर्गुण हा कुलवंत माणसासाठी एक अभिशाप असतो, कारण त्याला शंभर वेळा ऐकवलं जातं, अरे तू अमक्या अमक्याचा मुलगा ना रे, तू अमक्या अमक्याचा नातू ना रे, तू अमक्या अमक्याचा पणतू ना रे, आणि तू असं वागतोस. त्यामुळं कुलवान व्यक्तीला दुर्गुणी राहून चालत नाही. असा कोणताही दुर्गुण त्याच्यामध्ये असता कामा नये. दिसेल ते चोरावंसं वाटणं, पैसा हातातून न सुटणं, अत्यंत कृपण असणं, आणि जे रोज तुमच्यावर प्रेम करतात, ज्यांच्यावर तुमचं जीवन अवलंबून आहे असे जे जिवलग आहेत, या जिवलगांशी सतत तंटा करत राहणं, भांडत राहणं हे सुद्धा एका भ्रष्ट पुरुषाचं लक्षण आहे. हे तुम्ही करू नये असं समर्थ सांगतायत. आणि असं म्हणून समर्थांनी इतका सुंदर उपदेश केल्यानंतर आता ते आचार धर्माकडे येतात आणि म्हणतात, स्नान संध्या सांडू नये, कुळाचार खंडू नये, अनाचार मांडू नये चुकुरपणे. सध्याचा काळ हा कर्मभ्रष्टतेचा काळ आहे. इथं शास्त्रोक्त विधिविधान करून कर्ममार्गाचा अवलंबन करणं म्हणजे कुठला तरी बुरसटलेला आणि जुन्या काळातला अप्रगत मनोवृत्तीचा मनुष्य आहे असं मानलं जातं. हा काळाचा प्रभाव आहे. कोण काय मानतं याच्यापेक्षा सत्य काय आहे इकडं लक्ष देऊन माणसाने हे शास्त्रोक्त विधानं पाळायला हवीत, तरच त्याच्या जीवनामध्ये शुद्धता येईल, तेज येईल, बळ येईल आणि त्याच्या वाणीला धार येईल. म्हणून समर्थ सांगतात, स्नान संध्या अधिक सोडू नये, कुळाचार खंड पाडू नये, कारण कुळाचारावरच तुमच्या घरातील सुखशांती निर्भर करते. म्हणून ज्यांच्या घरामध्ये उत्तम कुळाचार पाळला जातो, पिढ्यानपिढ्या जसा कुळाचार पाळला गेला आहे त्या पद्धतीनं शास्त्रोक्त पद्धतीनं पाळला जातो, त्या घरामध्ये सुखशांती नांदते. कारण कुलस्वामी अथवा कुलस्वामिनीला तुमच्या कुळाचा अभिमान असतो आणि तुम्ही योग्य पद्धतीनं तो कुळाचार पाळला तर त्या देवतेचे अखंड आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभे राहतात. पण त्या विपरीत जर तुम्ही तसं कराल तर ती देवता दुखावली गेल्यामुळं तुम्हाला त्या देवतेचा शापाला सुद्धा तोंड द्यावं लागतं. म्हणून हे करू नये आणि माणसांनी अनाचारी होऊ नये असं सांगतात. भक्तीच्या अंगानं विचार केला तर हरिभक्तीचा त्याग न करणे, निरूपण मधूनच उठून निघून जाणे आणि प्रपंचाचं नाव पुढं करून प्रपंचाची ढाल समोर ठेवून परमार्थाचा त्याग करू नये असं समर्थांनी सांगितलंय.
अशा पद्धतीनं उत्तम उपदेश करून अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सांगतात, गुरु विरहित माणसानं असू नये. त्याच्या जीवनामध्ये सद्गुरूंना महत्त्वाचं स्थान आहे आणि करायचा म्हणून कुठला तरी बाटलेला असा गुरु करू नये, नीच जातीचा गुरु करू नये. आपल्या सनातन हिंदू धर्मातीलच उत्तम असा गुरु त्यांनी करायला हवा आणि असत्याचा कधी अभिमान घेऊ नये असं सांगितलं. अशा प्रकारे अपकीर्तीचा त्याग करावा, सत्कीर्ती वाढवत न्यावी आणि विवेकाला दृढ करून सत्याच्याच मार्गानं म्हणजे भगवंताच्याच मार्गानं पुढे जावं. पण हे जर गुण घेतले नाहीत तर असा मनुष्य अवलक्षणी ठरतो आणि तो अवलक्षणी मनुष्य कसा असतो याचं मार्गदर्शन समर्थ पुढच्या येणाऱ्या कुविद्या लक्षणामध्ये करतात. ते आपल्याला करायचं नाहीये, म्हणून ह्या उत्तम गुणांची जोपासना आपण करायची हे ठरवूया आणि समर्थांना आम्हाला तशी बुद्धी द्या अशी प्रार्थना करूया. इतकंच म्हणतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय जय रघुवीर समर्थ.